आणि आता पंढरपूर वारीच्या बातम्या. संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचं पंढरपूरच्या दिशेनं प्रस्थान झालंय. निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीला बैलजोडी जुंपण्याचा मान मिळावा यासाठी मोठी स्पर्धा असते. मातोरी, विसापूर, त्र्यंबकेश्वर इथल्या 3 बैलजोड्या ही पालखी वाहतात. त्यात विसापूरचे भुजायुक्त, मातोरीचे माणकेश्वर आणि त्र्यंबकेश्वरचे शिखे असा बैलजोडींचा क्रम असणार आहे. दरम्यान ज्यांना बैलजोडी जुंपण्याचा मान मिळालाय त्यांची काय भावना आहे जाणून घेतलंय किरण ताजणे यांनी.
संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचं आज त्र्यंबकेश्वरकडून पंढरपूरच्या दिशेनं प्रस्थान होतंय आणि यामध्ये प्रामुख्यानं जर बघितलं तर या सगळ्या दरम्यान बैलजोडींचा मान देखील महत्त्वाचा असतो. याचे मानकरी या काळामध्ये प्रमुख असतात. ज्यांना हा बैलजोडीचा मान मिळाला आहे ते आपल्यासोबत आहेत. मान मिळाला आहे बैलजोडीचा, अत्यंत महत्त्वाचा असतो, काय भावना आहे?
अतिशय आनंद झालेला आहे की हा दादांचा पालखी सोहळ्याचा मान आम्हाला मिळाला आणि शिखरे कुटुंबाला मिळाला, त्याबद्दल आनंदच. आता हा सोन्या आहे आणि तो सर्जा आहे. बैलाची ठेप वगैरे जी आहे ती अगदी व्यवस्थित ठेवलेली आहे आणि त्याचा जो काही खुराक वगैरे आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीचा आपण वापरला गेला आहे, म्हणून आज बैल एवढे ताकदीवर दिसतात.
रामकृष्ण हरी. आम्ही त्र्यंबकवासी आज आमची बैलं या ठिकाणी रथाला लागतात आहेत. आमच्या शिखरे घराणे, अडसरे घराणे आज आम्हाला मान मिळाला आहे. आमच्या वाडवडिलांची पुण्याई म्हणून आम्हाला मान मिळाला आहे. नाथ त्र्यंबकराज, श्री निवृत्तीनाथ हे सगळे आमची वारी व्यवस्थित पार पडतील अशी त्यांच्या चरणी प्रार्थना आहे.
मोठी या ठिकाणी स्पर्धा लागते आणि अशा या सगळ्या काळामध्ये जो मान मिळालाय त्याचा आनंद त्या सगळ्या या ठिकाणी बैलजोडीच्या मालकांना झालाय. व्हिडिओ जर्नलिस्ट जय साबळे, समी किरण ताजने, pudhari news, नाशिक.